अमितजी मकवाणा, आपणा सर्वांचं या ठिकाणी आम्ही आयोजक समितीच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आपण आपला बहुमूल्य वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपलं योगदान फार महत्वाचं आहे. आपलं पुनश्च एकदा आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. सामनाधिकारी, सामना चालू करायचा. योगेशजी, योगेश रेवाळे, सामना लगेचच चालू करायचा आहे. त्यानंतर होणाऱ्या सामन्यासाठी पहिला पुकार दिला याची नोंद घ्यायची आहे. गावदेवी क्रीडा मंडळ विलेपार्ले, नेताजी सुभाष क्रीडा मंडळ कांदिवली. खेळण्यादृष्टीने तयार राहायचं. आपणास या अगोदर पहिला पुकार दिला याची नोंद घ्यायची आहे.
मगाशी ते बांबूला धरून उभं होता, तो तिकडे नाही का? मागे राहा, तिथनं उडी मारली ना तर मग तुझ्या अंगावर येतो.
दत्तगुरु क्रीडा मंडळ मालाड, घंटेश्वर क्रीडा मंडळ खार. वारंवार पुकार दिला जातोय. दत्तगुरु मालाड.
रेड नाही मारणार.